शेतकऱ्यांप्रती अपमानजनक विधान करणाऱ्या भाजप आमदार बबन लोणीकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जोडे मारो आंदोलनाद्वारे तीव्र निषेध. परतूर येथे भाजपचे आमदार बबन लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या अपमानजनक विधानाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आज पुसदमध्ये जोरदार निषेध करण्यात आला. जोडे मारो आंदोलन करून लोणीकर यांना तात्काळ निलंबनाची मागणी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भाजपा आमदारांनी सलग दोन वेळा केलेल्या वादग्रस्त विधानांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तुझ्या बापाला पेरणीचे पैसे मोदींनी दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिले, आया बहिणींचे पैसे दिले, तसेच आमचे पैसे घेऊन आमच्यावर तंगड्या वर करतो, अशा अपशब्दांमुळे शेतकरी समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेतृत्वाखाली जोडे मारो आंदोलन पार पडले. आमदार लोणीकर यांच्या छायाचित्राला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व प्रदेश सरचिटणीस शरद मैंद यांच्या मार्गदर्शनात झाले. त्यानंतर उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून लोणीकर यांचे आमदार पदावरून निलंबन करण्यात यावे अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी प्रदेश सरचिटणीस शरद मैंद यांनी म्हटले की राज्याचे माजी मंत्री असलेले आमदार लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे अपशब्द वापरले. शेतकरी हा कष्टकरी स्वाभिमानी असतो, तो राबराब राबतो आणि सर्व देशवासियांना अन्न पुरवतो. त्यांच्याविषयी अशा शब्दात बोलणे हे अत्यंत लाजिरवाणे आहे.
गत दोन तीन दिवसाआधी या शासनातील एक आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबद्दल, आमच्या भगिनी मातांबद्दल खूप आक्षेपार्ह एक वक्तव्य जाहीर भाषणातून केलेलं आहे. या शासनाला इतकी गुर्मी आलेली आहे, ग्रामीण भाषेत म्हटलं तर इतकं माज आलेलं आहे की आमच्या टॅक्सच्या पैशातून, जनतेच्या पैशातून जनतेच्या हिताचे कामं हे करण्याचं जे सोंग करत आहेत, याला हे स्वतःचे पैसे म्हणतात. आमच्या खिशातून तुम्ही पोसले जातात हे जगाच्या पोशिंदा बळीराजाला हे म्हणायचं यांना एवढं यांना उन्माद आलेला आहे. या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही या शासनाचा आणि यांना यांच्या उर्मटपणाचा आम्ही जाहीर निषेध करतो व शेतकरी जनसमुदाय, महिला भगिनी, बहुजन समाज यांच्या वतीने आम्ही अशा या उन्माद पसरवणाऱ्या शासनाच्या विरोधात नेहमी तत्पर राहू व पुसद तालुक्यात आदरणीय श्री शरदभाऊ मैंद यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष हा बहुजनांसोबत, माता भगिनींसोबत नेहमी उभा राहील अशी मी शाश्वती देतो. धन्यवाद.